खाली बसते मी मला अटक करायची उद्या ती म्हणाल माझ्या मुळे प्रेग्नेंट झाली तर तुम्ही तर फॉरेन्सिक रिपोर्ट पण मागवता नाही मी लोकांना न्याय देते आणि जर माझ्या बाबतीत या चुकीच्या गोष्टी करत असतील तर या अत्यंत चुकीच्या आहेत

पण मग तिची काळजी आहे पण आहे तशी मिटवलेली तुम्ही घेतली मग तुम्ही आम्हाला फोन करणं गरजेचं होतं की तुमची एफ तुम्हाला द्यायची आहे का म्हणून हे बोलव पिवला बोलव लगेच तुम्ही नाही बोलवलं माझा तुम्ही तुम्ही बोलवलं तुम्ही काय कल्पित केले तो भाग माझा नाहीये साहेब कायद्याने प्रक्रिया काय सांगतील त्याच्याशी मी बोलते काल तिने लिहून लिहून असं तुम्ही तर तिने लिहून दिलेलं आहे ना ह्याला बोल ह्याला बोल इकडं बोलवलंय लोक मी कालच पेन दे मला कालचे जे दिलेत ना ते पेपर मी त्याच्यावर मला पाहिजे आम्हाला आम्हाला काय एक नाही समाजाचा आणि राजकारणाचा ह्या आत सारख्या बाईच्या हे करायचं तर ठीक आहे तिलाही दाखवते आम्ही मी आत्ता आलो सत्तेत सत्तेचा गैरवापर करायला मला नाही समज सर हे म्हणून मीडिया वालांना सांगते माहिती घेऊन करत करतस ते पेपर मागत नाही तुम्ही आणि तुम्ही करता मग कसं सर्वसामान्यांना नाही मिळणार हे तिला कळत नाही का बोलवलेलं